पंढरपूर, माळशिरस, अकलूज व वेळापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणचे सात जबरी चोरी व घरफोडीचे गुन्हे सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने उघडकीस आणले आहेत. इंदापूर, फलटण व अकलूज, माळशिरस येथील आठ जण पै पाहुणे मिळून जबरी चोरी, दरोडे, घरफोडी करत असल्याचा खळबळजनक खुलासा पोलीस तपासात समोर आलाय. पंढरपूर परिसरातील पळशी व सुपली गावाच्या शिवारात चोरट्यांनी एकास मारहाण करून घरातील दागिने चोरून नेले होते. या गुन्ह्याचा तपास करताना सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने अकलूज व वेळापूर येथील तीन संशयितांना अटक केल्यानंतर या टोळीचा कारनामा समोर आलाय. अकलूज येथील रोशन अडिशन उर्फ अविनाश भोसले याने वेळापूर, इंदापूर व फलटण येथील पाहुण्यांतील सात जणांना एकत्र करून टोळी तयार केली. गावापासून दूर अंतरावरील घर हेरून त्या ठिकाणी ते दरोडा टाकायचे. कधी घरफोडी तर कधी जबरी चोरी असा त्यांचा दिनक्रम होता. एकदा चोरी केल्यानंतर पोलिसांच्या नजरेत न येण्यासाठी ते काही दिवस थांबायचे. पंढरपूर ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील पळशी शिवारातील शेतातील घरातून त्यांनी दागिने चोरले होते. यावेळी चोरट्यांनी घरमालकाला मारहाण केली होती. स्थानिक पोलीस गुन्हा शाखेची दोन पथके चोरट्यांचा शोध घेत होती. स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकाने दोघांना अकलूज येथून तर दुसऱ्या पथकाने एकास वेळापुरातून ताब्यात घेतले. पंढरपूर हद्दीत जबरी चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली, पण तिघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्यानं त्यांच्याकडून कसून तपास करण्यात आला. त्यावेळी त्यांनी अन्य सात ठिकाणी दरोडा, घरफोडी, जबरी चोरी केल्याचीही कबुली दिली. हे गुन्हे रोशन भोसले, रचना उर्फ विक्की राजूत उर्फ इंग्लिशा काळे राहणार मोटेवाडी माळशिरस, लखन पांडुरंग काळे राहणार चांदापुरी चौक माळशिरस, सुनील तुकाराम शिंदे राहणार फलटण सातारा, जक्षा शिवा शिंदे राहणार खेतमन व्याहळी फलटण, रोहित दीपक पवार राहणार नवचारी अकलूज व उला भोसले राहणार गोनावरे फलटण यांनी मिळून केले असून ते विविध गुन्ह्यांमध्ये पहिले आरोपी होते. त्यातील तिघांना अटक झाली असून अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. घरफोडी, दरोडा, जबरी चोरीच्या गुन्ह्यामधील सराईत आरोपी रोशन अलिशान उर्फ अडिशन भोसले वयवर्ष तेहतीस राहणार इंदिरानगर झोपडपट्टी अकलूज यांच्यावर पूर्वीच्या खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी त्या गुन्ह्यातून तो सुटला तरी देखील त्याने गुन्हेगारीचा मार्ग सोडला नाही. पै पाहुण्यांना एकत्र करून त्याने आठ जणांची टोळी तयार केली होती. त्या माध्यमातून घरफोडी व चोऱ्या सुरूच होत्या.